नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वृक्ष लागवडीतून पर्यावरण संरक्षण साधने ही काळाची गरज, डॉ नितीन गांधी. विविध सामाजिक संस्थेकडून नेहुली खंडाळे येथे एकत्रितरित्या वृक्ष लागवड. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था खंडाळे अलिबाग अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव यांच्या संकल्पनेतून व विशेष पुढाकारातून सर्व सामाजिक संस्थांना सोबत घेऊन साईबाबा मंदिराच्या प्रांगणात खेळीमेळीच्या वातावरणात जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी विविध प्रकारची फळझाडे, फुलझाडे आणि यांची लागवड करण्यात आली. यावेळी वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये Jan Shikshan Sansthan Raigad चे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, जनशिक्षण संस्थानचे संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे, JSSच्या उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्लेकर मॅडम, अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाचे महाराष्ट्र अध्यक्ष धनंजय म्हात्रे, लायन्स क्लब ऑफ डायमंड अध्यक्ष रेखा म्हात्रे, पंजाब नॅशनल बँकचे मॅनेजर अविनाश आलते, चेंढरे ग्रामपंचायत उपसरपंच म्हात्रे मॅडम, वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सौ आशा कोकणे, रायगड भूषण राऊत sir, RCF administrator Shri Abhay Gharat, Sai मंदिर खंडाळे येथील गुरव प्रकाश पानसरे गुरुजी, रायगड जिल्हा परिषद कुष्ठरोग आरोग्य विभाग समन्वयक भगवान जाधव, उज्ज्वल भविष्य समन्वयक सचिन गोंधळी तसेच विविध सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, खंडाळे ग्रामस्थ, मंदिरातील भक्तवर्ग उपस्थित होते. साईबाबा संस्थानाकडून पानसरे गुरुजी यांनी आलेल्या सर्व मान्यवरांना शाल व श्रीफळ देऊन आशीर्वाद दिला. या वृक्ष लागवडीमुळे मंदिर परिसरात नेहमीच फुले फळे उपलब्ध राहतील आणि येणाऱ्या भक्तगणांना सावलीही मिळेल, असे जनशिक्षण संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांनी सांगितले. तर डॉक्टर विजय कोकणे यांनी JSS रायगडच्या माध्यमातून पर्यावरणपूरक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र उपक्रम व कार्याची माहिती दिली. फक्त वृक्षारोपण न करता त्यांचे संवर्धन करणे गरजेचे आहे, असे उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव यांनी सांगितले व ज्यांनी आज वृक्षारोपण केले त्यांनी पुढील 3 वर्षे तरी झाडांचे संगोपन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान म्हणाले की दरवर्षी 16 जूनला वृक्षांचे वाढदिवस आपण एकत्र येऊन साजरे करू. अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाचे महाराष्ट्र अध्यक्ष धनंजय म्हात्रे यांनी वृक्षांचे सामाजिक महत्त्व विशद केले. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, अलिबाग.